नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण आलेलो आहोत आहात नागपूर या ठिकाणी आपल्यासोबत आहे डगसाहेब डगसाहेबानं गेलेसा अंदाज दिला होता त्याप्रमाणे महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलेला आहे कुठे कुठे ढकपटी दृश्य पाऊस झालेला आहे आणि हा पाऊस किती दिवस राहणार आहे सूर्यदर्शन कधी होणार आहे ते आपण साहेबाला विचारू डक साहेब नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे नागपूरकडं म्हणजे ही पूर्व इधर आहे इतर पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणून आता सुरुवातीला नागपूरकडे म्हणून सुरुवातीला नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज येतो तर हे पूर्व विदर्भामध्ये येते तर नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज सांगू इथे की आज आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज मध्ये रात्रीच्याला तुमच्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन मध्ये आज पंधरा तारीख सोळा आणि सतरा अठरा तारखे सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे म्हणून पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज पंधरा सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखीन जवळपास दो, दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे रात्री पडणार आहे दुपार अडी तीनच्या नंतर येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातील शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग कोणता भाग सुटलेला होता आहिल्यानगर सुटलेला होता बीड जिल्ह्याचा काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलंय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो की आज आहे पंधरा सप्टेंबर सोळा सतरा आणि अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं सा तर नांदेड जिल्हा मुली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारसवी जिल्हा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीसानंतर काय होईल थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाजाला करायचा पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातल्या ओसरणार आहे पण स्थानिक वातावरण तयार होऊ स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं ज्यांचं सोयाबीन काढायला चल उडीद काढण्यात तुम्ही काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वर ढिगल मारायचा व एक घंटा लागले की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हातायला लागेल त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कुडाळ ते म्हणजे सातारा जिल्हा आयल्यानगर नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे आज म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणारे विजेचा कडकडा आहे म्हणून लक्षात याच्या म्हणजे विजा असे असतील की ह्या विजा कडकडं वाढणार नाही असं वेगळं असं बँकचा आवाज येतो ना तसे विद्या आवाज येईल म्हणून तुम्ही काय करता ह्या चार जरा सतर्क करायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे जोरातचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे त्याला पाणी येणार ना त्याला पूर येणार त्याच्यामुळे मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल माजलगावच्या ताऱ्याचं ला देखील पाणी सोडावं लागल त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडक पाणी सुटेल त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली चांगली करता येईल नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढ होणार आहे म्हणून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा आणि पुणेकरांना देखील आजच बघा तुम्ही पंधरा तारखेपासून तुमच्या तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम ते सगळे शेतकऱ्यांनी पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा इगतपुरी त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव तुमच्याकडे म्हणजे उद्यापासून सोळा सतरा अठरा म्हणजे सोळा सतरा अठरा आज देखील पंधराला देखील आज पाऊस आहे पण सोळा सतरा अठराला ला नंदुरबारकडे तिकडे पाऊस जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लागला आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो सगळ्याला कर झुडपून करतो म्हणून गेले खे खेळायचा याच्यानंतर आता हे झाला परतीचा मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा अठराच्या नंतर काय काय भागात थोडं उघड भेटणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या परत राज्यात पावसाचं वातावरण तयार राहणार आहे म्हणून की अंदाज लक्षात घ्या सर या अठराच्या नंतर या दोन तीन दिवसाचा जो पाच दिवसाचा कालावधी त्या दिवसात सूर्यदर्शन राहणार होता अठरा तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल विदर्भात आहे म्हणजे विदर्भात पश्चिम दर्भिम पाच ते अकरा जिल्ह्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल सूर्यदर्शन होईल पण काय होईल स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील एकवीस सारखी सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल म्हणून लागते तर पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या परिसराचे काय परिसर आले तर तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या इकडे देखील म्हणजे म्हणजे आज पंधरा ते अठरा पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अभ्यास लक्षात तसेच सर आपण आज नागपूर आलेलो पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे तर नागपूरच्या शेतकऱ्यांना काय सांगणार आपण तर आज या ठिकाणी नागपूरकडे आल्याच्या नंतर नागपूर भागातल्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी म्हणजे आज देखील पण नागपूरकडे रात्रीच्याला काही ठिकाणी दुपारनंतर काही ठिकाणी रात्रीच्याला जोराचा पाऊस आणखी तीन दिवस या पूर्व विदर्भात पडणार आहे म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा नागपूरकडे सूर्यदर्शन शंकर राहणार नागपूरकडे म्हणजे आता आपण सांगितलं होतं ना की अठरा तारखेपासून नागपूरकडे चांगलं सूर्यदर्शन पासून जवळपास नागपूरला सूर्यदर्शन होणार तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व नद्याला पूर आलेले आहेत दे, सर्व डॅम चे दरवाजे उघडले गेले धरणाचे दरवाजे उघडलेले नदी नदीकाठच्या गावांना तुम्ही काय सांगू इच्छिता तर आपण एकदा त्या बंधाऱ्यावर एक अंदाज दिला होता त्या ढालेगावच्या बंधार्या आपण सक्सेस काय म्हणलो होतो की कि बंदारण सांगितलं होतं की या तेरा तारखेला अहिल्यानगरकडं म्हणजे बीड जिल्ह्यात अहिनगर कड खूप पाऊस पडल आणि सव्वा लाखाने पाणी सुटलं असं तिथं तसं पाणी सुटले आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणीपूजनाचा कार्यक्रम केला होता ते लालजवळगावचे शेतकरी केवळ म्हंटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला आमच्या लाड जवळगावला पडला नाही मग त्यांना तिथून काय केला अभ्यास केल्याच्या अंतिम त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका आणि तिथं इतका पाऊस पडला आता त्यांचे मेसेज आले ते तळ देखील भरलं ते विहिरीचं ज्या पूजन केलं ना ते विहिरीच्या लेवर पाणी आलंय आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोललेलं आणखीन इथून नागपूरून चार पाच दिवसात इकडल्या भागात मी मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर जे भाग सुटलेला होता ते भाग परतीच्या पावसात झोडपून काढायला तिथं मुसळधार पाऊस व्हायला तर कुठे आति मुसळधार पाऊस व्हायला आता इथून मौरी कसा पाऊस राहणार यापुढे आणखीन काय होणार आहे आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एकदा पाऊस येईल दहा बारा दहा अकरा बारा तेरा चौदा ऑक्टोबरला एकदा चार दिवस पाऊस येईल पण ते पाऊस जवळपास पंचवीस एक हजार गावामध्ये पडेल आणि त्याच्यानंतर काय होईल चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला एकदा दिपाळीमध्ये थोडं तुरळक ठिकाणी येईल पाऊस लय काय येणार आहे आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे आता माझे सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती काय करायची सांगतो शेवटी जाता जाता की सोयाबीन काय करायची दुपारपर्यंत लेबरला काढायला लावायची ऊन पडल्याच्या नंतर दुपारी पर्यंत काढल्याच्या नंतर काय होतं वाळलेल्या सोयाबीनला एक घंटा चांगलं ऊन भेटलं की दुपारी म्हणजे एक ते तीन दोन वाजेपर्यंत त्या दोन तासामध्ये उचलून लगेच ढिगेल मारून घ्यायचा असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही तुमच्या हातामध्ये येईल शेतकरी मित्रांनो तर सरांना सांगितले आपल्याला अकराच्या नंतर जवळपास चार पाच दिवस आपल्याला सूर्यदशत पाहायला भेटेल पण त्याच्यामध्ये स्थानिक वातावरण होऊन पाऊस येणार पण पाऊस तेवीसच्या नंतर पुन्हा लागू होणार असं डग आहे हो चोवीस पासून पर परत आपण परत भेटू पुढच्या अंदाजात डग साहेबासोबत धन्यवाद